नागरिकांची गैरसोय दूर करण्यात Kiran Thakre अग्रेसर. दिवसा रस्त्यातील खड्डे भरताना नागरिकांना त्रास म्हणून खड्डे भरण्यासाठी ठरवली रात्रीची वेळ. कर्जत शहरात प्रवेश करताना कर्जत चार फाटा ते रेल्वे पुलावरून श्रीराम पुलापर्यंतच्या रस्त्यात मोठमोठे खड्डे पडले होते. हे जीवघेणे खड्डे नागरिकांसाठी धोकादायक ठरले होते. या खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडीची समस्या देखील वाढली होती. नागरिकांना होणारा त्रास तसेच वाहतूक कोंडी यावर तोडगा निघावा यासाठी भाजपाचे कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष Kiran Thakre यांनी कायमस्वरूपी उपाय म्हणून हे खड्डे भरले. दोन दिवसांपूर्वी श्रीराम पुलावरील मोठमोठे खड्डे भरत असताना पेवर ब्लॉकचा वापर करून कायमस्वरूपी उपाययोजना केली आहे. मात्र दिवसा खड्डे भरत असताना पुन्हा नागरिकांना रस्त्यावरून एकेरी वाहतूक करून वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत होते. त्यामुळे नागरिकांची गैरसोय लक्षात घेता दिवसा खड्डे न भरता आता Kiran Thakre यांनी रात्रीच्या वेळी खड्डे भरून नागरिकांना दिलासा दिलाय. कर्जत चार फाटा रेल्वे पूल ते श्रीराम पुलापर्यंतच्या रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये पेवर ब्लॉक लावून हे खड्डे भरण्यात आलेत. पावसाळ्यात नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेत खड्ड्यांपासून मुक्तता करत Kiran Thakre यांनी दिलासा दिलाय. इतकंच नव्हे तर आपण करत असलेल्या कामात देखील नागरिकांना काही अंशी त्रासाला सामोरे जावे लागल्याने Kiran Thakre यांनी रात्रीच्या वेळी वाहतूक कमी झाल्यानंतर हे खड्डे भरल्याने त्यांच्या कामाची तळमळ आणि समाजकारणाची दूरदृष्टी दिसून येते.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.